हॅलो, नमस्कार.
मराठवाडा स्पेशल दहा मिनिटात होणारं आंबट वरण कसं करायचं ते बघूया. एकदम झटपट होणारं आणि नवं शिकाऊसाठी स्पेशल आंबट वरण कसं करायचं ते. हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत, आपल्याला ही भाजी नको ती भाजी नको, जिभेला अजिबात चव राहत नाही, जेवण जात नाही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. आणि हे असं जर तुम्ही करून खाल्लं तर सगळ्यांना आवडणारं असं वरण आहे हे. तर मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि दोन पोह्याचा चमच असते ना, ते दोन चमच मी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता दोन्ही डाळी मिळून आपण स्वच्छ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर मी आता दोन तीन पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घेतलेली आहे. याच्यामध्ये हळदी पावडर घालायचं आहे थोडंसं, अगदी अर्धा चमच तेल घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. डाळ शिजे शिजेल एवढं पाणी घालायचं आहे आणि कुकरला मी चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. मस्त छान एकदम असं गाळ झालेलं आहे वरण, बघू शकताय. तर ही घरगुती डाळ आहे, मस्त छान असं डाळ शिजलेली आहे, बघू शकताय. एकदम शिजून गेलेली आहे डाळ. पळीने मी थोडंसं असं हटवून घेतलेलं आहे. इकडं खमंग अशी फोडणी करून घेऊया. तर मी दोन पळी तेल घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल घेऊ शकता. मोहरी घेतलेला आहे एक चमच. मोहरी छान अशी तडतडली की लगेच याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं तडतडले की लगेच मी एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. आता हे मीडियम गॅसवर कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त एकदम लालसर नाही करायचा, एकदम असं हलकंसं लालसर करून घ्यायचं आहे. मस्त असा ताजा ताजा कढीपत्ता घातलेला आहे. आत्ताच मी झाडाचा लगेच तोडून आणून याच्यामध्ये फोडणीत घातलेला आहे. मस्त असा सुगंध येतोय कढीपत्त्याचा. आता कांदा लालसर होतच आहे. अगदी दोन तीन मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, हे पण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तर मस्त छान आता इकडे चिंच पण भिजलेली आहे. तर मी अगोदरच चिंच भिजत घातलेली होती, एक तास मी चिंच भिजत घातलेली आहे. पूर्ण असं चिंचेचा कोळ काढून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने पूर्ण असं चिंचेचा कोळ काढून घ्यायचा आहे. तर वरचा चोथा टाकून द्यायचा. तर इकडं फो आता कांदा पण लालसर मस्त छान झालेला आहे. खमंग आपली आता फोडणी तयार होत आहे. आवडीनुसार तिखट घालायचं आहे. काळा मसाला घातलेला आहे थोडा, अगदी थोडीशी हळद घातलेली आहे, कारण आपण अगोदरच हळद घातलेली आहे, अगदी थोडीशी घातलेली आहे मी. तर आवडीनुसार तुम्ही तुमच्या तिखट घालायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यामध्ये साखर किंवा गूळ घालायचा आहे थोडंसं. तर मी आता चिंचेचा कोळ आहे ते याच्यामध्ये फोडणीमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आपलं शिजलेलं मस्त मऊ वरण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मस्त असं घटसर वरण झालेलं आहे. तर एवढं काय तुम्हाला आवडत असेल तर असं खाल्लं पण असं खाल्लं तरी पण चालते. आणि याच्यामध्ये मी आता गरम पाणी करून घेतलेलं आहे. तर गरम पाणी करूनच घालायचं आहे, थंड पाणी अजिबात घालायचं नाही. तर एकदम असं मी उकळतं पाणी घालणार आहे याच्यामध्ये. तर साईडलाही मी गरम पाणी करून घेतलेलं आहे, बघू शकताय. तर याच्यामध्ये दीड गिलास पाणी घातलेलं आहे मी गरम करून. तर हे आता एकदम छान असं रबरबीत वरण झालेलं आहे. एकदम याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. भरपूर सारी अशी मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. मस्त असं रबरबीत आपलं आंबट वरण तयार झालेलं आहे, बघू शकताय मस्त छान असं. आणि याच्यात आता वरण चवीनुसार मीठ घालायचं आहे. मला थोडीशी साखर आवडत असेल, साखर किंवा गूळ हे घातलं तरी पण छान लागते. तर मी घातलेलं नाही, तुम्हाला आवडत असेल तर घालू शकताय. मस्त आपलं आंबट वरण रबरबीत एकदम असं टेस्टी वरण झालेलं आहे. भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर खा तुम्ही, एवढं भारी लागते ना आंबट वरण उन्हाळ्याचं. तर खूप छान एकदम चव येते याला. तर भात वरण आणि हे आता उन्हाळ्याचं कसं आहे, जिभेला चव नसते, खावंसं वाटत नाही. हे असं जर करून खाल्लं तर खूप टेस्टी वरण लागते. आणि मस्त आता भात आणि आंबट वरण, काकडी आणि कैरी, धपाटं, सकाळी नाश्त्यासाठी धपाटं बनवलं होतं, तर शेंगाची चटणी. तर हे आहे आज दुपारचं जेवण. या जेवायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पण जेवण करून घेते, तुम्ही पण जेवण करून घ्या.